नमस्कार, आपल्या काव्यवाचन कट्ट्यावर मी प्रगती तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. कोणतंही कवी मन हे किती संवेदनशील असतं नाही? झाडं, पानं, फुलं कुणाशीही ते संवाद साधू शकतं. कवयित्री padma gole यांची चाफ्याच्या झाडा ही अशीच एक कविता आज ऐकूया. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा का बरं आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं? दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा, पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा नको ना रे पाणी डोळ्यात आणू, ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हातग्याची गाणी नको म्हणू. तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना, जसं काही घोड्यावर तुझ्याच फांद्यांवर बसून आभाळात हिंडलोय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा पानात मनात खुपतंय ना, काहीतरी चुकतंय कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय कळतंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना, कुठं नाही बोलायचं मनातच ठेवायचं, फुलांनी ओंजळ भरलीये ना. धन्यवाद.